छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक या ठिकाणी महायुती व महाविकास आघाडी यांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. छत्रपती संभाजीनगर लोकसभेची 13 तारखेला निवडणूक होणार आहे. आजचा हा शेवटचा प्रचाराचा टप्पा आहे. आज संध्याकाळी 6 वाजता प्रचार यंत्रणा थांबणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाकडून मात्र राहिल्यांची व प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली होती. आज सकाळी 12 वाजता चंद्रकांत खैरे व संदीपान भुमरे यांच्या दोघांचे कार्यकर्ते आमने सामने आले. दोघांची रॅली क्रांती चौकापासून सुरुवात होणार होती, मात्र त्यामुळे घोषणाबाजीचा पाऊस पडला. एकीकडे विरोधी पक्षाने अंबादास दानवे हातात दारूच्या बाटल्या घेऊन घोषणाबाजी केली, तर दुसरीकडे संदीपान भुमरे यांच्या कार्यकर्त्यांनी देखील घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यामध्येच आपापसामध्ये मात्र कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी, बाचाबाची झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे ही निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे येणाऱ्या 13 तारखेला जनता कोणाच्या पारड्यात मतदान टाकणार हे मात्र येणारा काळच ठरवेल. Bureau report, Tej Marathi news.